नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे स्वादसंपन्न. आज आपण बनवणार आहोत हल्दीरामचा हा जो विकत मिळतो ना लाईट चिवडा, तो घरच्या घरी कसा बनवायचा ते आज आपण बघूया. चवीला एकदम असाच होणारा आणि एकदम कमी साहित्य लागणारा असा चिवडा कसा बनवायचा बघू. त्यासाठी पोहे घ्यायचे आहेत आपल्याला. आपण जे रोज खाण्यासाठी वापरतो तेच साधे पोहेच घ्यायचे आहेत आपले. 2 वाट्या पोहे घ्यायचे आहेत. इथे 2 वाट्या पोहे घेतलेत मी. आता ते चाळून घेऊ आपण आणि स्वच्छ निवडून घेऊ. स्वच्छ असे चाळून निवडून घेतलेत आपण पोहे. आता हे इकडे तेल तापायला ठेवलंय, आपलं तेल पण गरम झालंय. आता याच्यामध्ये आपण पोहे तळून घेऊ. पोहे जर असेच डायरेक्ट टाकले तेलामध्ये तर ते आपल्याला काढायला खूप त्रास होतो, निघत नाहीत पटकन. त्यामुळे अशी चाळणी घ्यायची आणि त्याच्यामध्ये पोहे टाकायचे. चाळणी अशी तेलात ठेवून, म्हणजे आपल्याला काढताना अजिबात त्रास होत नाही, सगळे पोहे वरचेवर राहतात. बघू शकता तुम्ही. आणि एकदम पटकन असे लाह्यासारखे फुलतायत आपले पोहे, अजिबात त्रास होत नाही तळताना या पद्धतीने. आणि डायरेक्ट जर तेलात पोहे टाकले तर ते काढताना आपल्याला खूप जमवत बसावं लागतं. आणि तुमच्याकडे जर अशी चाळणी नसेलच तर आपले डायरेक्ट तेलात जर टाकले तर चहाच्या स्टीलच्या गाळणीनं तुम्ही ते काढून घ्या, गोळा करून सगळे. झारीने वगैरे ते निघत नाहीत लवकर. इथे मी पुरण दळण्याची चाळण घेतली, तिच्यात टाकून घेतले आणि खाली असा एक बाऊल ठेवून घेतलाय. बघू आपण त्याच्यात काही तेल साचतंय का. तेलकट होत नाही ते अजिबात, तरी पण बघूयात आपण तेल साचतंय का. बघू शकता किती छान फुलतात आपले पोहे. असं काट्याच्या चमच्याने थोडंफार हलवून घेऊ, मध्ये जर राहिलं असेल कच्चं, शक्यतो राहत नाही. टाकल्याबरोबर ते तेल जर व्यवस्थित गरम असेल तर छान फुलून येतं. तेल चांगलं गरमच घ्या, नाहीतर कडक होतील पोहे. तुम्ही डायरेक्ट जर टाकणार असाल तर चाळणी स्टीलचीच घ्या, प्लॅस्टिकची जर घेतली तर तेलामध्ये पगळेल. बघू शकता छान फुलतात आपले पोहे.
आता काढून घेऊ. अगदी 10 मिनिटात होणारा हा चिवडा आहे, पण बाहेर घ्यायला गेलं तर खूप जास्त महाग मिळतो, पण घरच्या घरच्या साहित्यातून तयार होतो हा. खूप कमी मेहनत आणि खायला एकदम चव विकतच्या सारखीच लागते. पोहे जरी आपण तळत असलो तरी अजिबात तेलकट होत नाहीत. आता इथे आपले सगळे पोहे तळून झालेत. बघू शकता खाली अजिबात तेल नाही आलेलं आपल्या बाउलमध्ये, एक थेंबभर सुद्धा तेल साचलेलं नाहीये. पोहे पण एकदम कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण त्याच्यात मिक्स करण्यासाठी शेव करून घेऊ. इथे एक वाटी भरून बेसन पीठ घेतले मी. त्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालू, अर्धा चमचा हिंग घालू आणि चवीनुसार मीठ घालू आणि 1 चमचा तेल घालू. तेल साधंच घातलं, गरम न करता तरी चालेल. आणि ही शेव खारीच असते या चिवड्यामधली. आता याच्यामध्ये पाणी घालून मिक्स करून घेऊ याला आणि शेवीसाठी बॅटर बनवून घेऊ. आता इथे तयार झालं आहे आपलं बॅटर. अशी एक प्लेट घ्यायची आपली शेव काढण्याची सोऱ्याची, आणि असा स्टीलचा सोऱ्या घेतलाय मी. याची खरबरीत बाजू खालच्या बाजूने करून याला भरून घेऊ. आता हे बॅटर शेवीच्या सोऱ्यामध्ये सगळं बॅटर भरून झालं आहे आपलं. आता याला झाकण लावून घेऊ. झाकण व्यवस्थित लावून घ्यायचं. इकडे आपलं तेल पण थोडंसं थंड झालं होतं, त्याला मी थोडंसं परत गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये शेव सोडून घेऊ. आता एक घाणा काढून झाला आपला शेवीचा. त्याला फक्त असं गोल गोल फिरवायचं, पलटी करायचं नाही आत्ताच आपल्याला. खूप झटपट होणारी, कमी साहित्यात होणारी आणि एकदम खायला विकतच्या सारखा लागणारा हा चिवडा आहे. तुम्ही पण एक वेळेस करून बघा. आता आपली एक बाजू भाजून झाली, तळून झाली की याला पलटून घेऊ.
आणि दुसऱ्या बाजूने पण चांगलं व्यवस्थित तळून घेऊ. खूप जास्त लाल कलर पण येऊ द्यायचा नाही शेवीला. बघू शकता मस्त कलर आला आहे आपल्या शेवीला, एकदम पिवळा. आता हा घाणा काढून घेऊ आणि शिल्लक राहिलेल्या बॅटरची शेव बनवून घेऊ. हा पण घाणा इथे आपला तळून झालाय. आपण आता तळून घेतलेले पोहे इकडे घेऊ. बघू शकता एकदम मस्त कुरकुरीत आणि अजिबात तेलकट झालेले नाहीये. आता एका मोठ्या भांड्यामध्ये पोहे काढून घेऊ आणि आपण तयार करून घेतलेली शेव याच्यात मिक्स करू. मस्त हिचे अशी मोडून याच्यात घालून घ्यायची पोह्यांच्या चिवड्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं. सगळीकडे छान मिक्स झालंय. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालू आणि एक चमचा पिठी साखर घालू, किंवा तुम्हाला जसं गोड कमी जास्त आवडते तशी पिठी साखर घाला आणि याला मिक्स करून घ्या. एवढेच दोन मसाले असतात या चिवड्याला, तिखट वगैरे नसतो हा. बघू शकता एकदम पॅकेटच्या चिवड्यासारखा. उलट आपल्या शेवीचा कलर त्याच्यापेक्षा पिवळा धमक दिसतोय, त्या शेवीचा कलर कमी दिसतोय. मी तुम्हाला सोडून पण दाखवते, तो चिवडा फोडून दाखवते पॅकेट. बघू शकता आपली शेव एकदम पिवळी दिसतीये आणि ती शेव अशी खूप दिवसांची झाल्यासारखी दिसतीये, कलर गेल्यासारखी. त्यामुळे तुम्ही पण एकदम झटपट होणारा हा चिवडा घरच्या घरी एक वेळेस नक्की करून बघा. एकदम हल्दीरामचा बाहेर विकत मिळतो तसा लाईट चिवडा हा तयार झालेला आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.